एक महत्त्वाची बातमी समोर येते, सविस्तर पाहूयात. Harshawardhan Patil हे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्या भेटीला गेल्याची माहिती मिळते. महसूल सुनावणी संदर्भात कामाच्या निमित्तानं पाटील हे बावनकुळे यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. तर Harshawardhan Patil हे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांची भेट घेतात. या दोन्ही नेत्यांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. महसूल सुनावणी संदर्भात कामाच्या निमित्तानं पाटील हे बावनकुळे यांच्या निवासस्थानी दाखल झाले. सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत अधिकची माहिती देण्यासाठी. सागर,
मुळात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले Harshawardhan Patil हे आता बावनकुळेंना भेटायला आलेले आहेत. या मागचं कारण जे आता समोर येते त्यानुसार महसूल विभागातल्या कामाच्या निमित्ताने पाटील हे आल्याचं सांगितलं जातं. पण पाटील यांचं सरकार येण्याच्या आधीचा ओढा हा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होता. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस करण्यात त्यांनी इंदापूर येथे निवडणूक लढवली होती. पण कामाच्या त्या निमित्तानं भाजपाच्या नेत्यांच्या गाठीभेटी पाटील हे करताना दिसत आहेत.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.